माझ्यावर माझं म्हणण्याचा उद्देश काय माहितीये का फोटो एक मिनिट शांत बसा प्रामाणिक अधिकारी दहा वेळ तुमच्याकडे आलो हा ते आम्ही जर त्या अधिकाऱ्याला सांगा लाव फोन केला कुठं आता तोंडाचे शिबिर मला लाव त्या अधिकाऱ्या फोनबाजी बाजूला एकाच कामाला किती पत्रबाजी करायची शेवटी काय लोकांची कानू माझे कानू होत नाही होईल ना काने होणार तुम्ही असं नका करू होईल होईल आले काय करणार तुम्ही काय करणार दादा तुमचे काम झालं तुम्ही काय करणार मला द्या मी गटर आहे कचरा आहे त्याच्यामध्ये काय करणार तुम्ही देणार आहे आणतो आणतो तुम्ही ना काय करू आणतो मी जाणतो स्वतः जातो प्रश्न नाही हो तू स्वतः जा काही कर त्यांच्या कपडे काढता येते पैसे माझ्या सांगा अधिकारीला कारश तो कुठला अधिकारी बोल माझ्यासमोर तुमच्या शिपाला त्या नाही हे लोक समजणार नाही अहो माझा काय संबंधित एमजीपी यायला पाहिजे ना तुमच्या अधिपत्या खाली साहेब आहे ना माझा काय संबंध माझा काय संबंध बोलून तुम्ही आपली बाजू मांडू नका तुम्ही आहे ना तुमची जबाबदारी तीन महिन्यापासून मी तुमच्या मागे लागलोय लोकांची कामं होतात आणि आणतोय ना की सांगितलं त्याला सचिला स्वतःचा वरचा अधिकारी देत नाही ना सगळं कारण लिहा कपडे काढले तुला किती पैसे पाहिजे हे कपडे घेऊन जा माझे पैसे घड्यात त्यांच्या ऑफिसला पाहिजे ना त्यांच्या ऑफिस पैसे पत्र देतो आम्ही त्यांना तर आम्हाला टी एस टीएस इतक्या दिवसापासून आहे ते त्वरित द्याव बस पत्र देऊन टाक नाही त्यांना पैशाची गरज असेल तर पैसे भेटू त्यांच्या ऑफिसला मी त्याचं काय नाही आता जनतेची कामं नाही होत करणार काय त्यांनी इतके बाकीची मागची प्रलंबित कामं झाली पाच वर्षापासून हा एक काम हे त्यांना जर विचारलं समजा तुम्ही तर ते सांगतील ना प्रॉपर बुलट आपण पत्र देत नाही अहो साहेब आता आता तुम्ही मला ना एकदम पोरासारखं बोलताय तुम्ही आमचा अर्ज तुमच्याकडे आला त्यांना पत्र देऊ नाही आमचा अर्ज तुमच्याकडे आला नागरिकांनी प्रश्न केला आहे नागरिकांच्या प्रश्नाला सोडवण्यासाठी प्रशासन आहे पहिले माझं ऐकून घ्या नंतर तुमचं मी ऐकून घेतो नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन आहे ना प्रशासन करप्शन करतोय त्याच्यासाठी तर विलंब होतोय कोण करतोय करप्शन इथं ऐका सबमिट केलं त्यांच्याकडनं तीन ऐका ना आता आहे ना आता वर्ष काम नाही आपण करप्शनचा एक भाग आहे कामासाठी आम्ही स्वतः पंचवीस वेळा तुमच्याकडे फॉलोअप करतोय आता मी सांगितलंय यावं लागेल एक काम कर तू उद्या एक काम कर उद्या तुझा उद्या घेऊन स्वतः नाही नाही तुमचे जर खालचे जर अधिकारी ऐकत नाही तुम्ही त्यांना नोटीस करा ना शिस्त भागाची कारवाई करा नावा केली काही नाही तर काय होईल माहिती का साहेब स्पष्ट प्रांजेपेन सांगतो आम्हाला आम्हाला कोणाला दुखवायची इच्छा नाही पूर्ण त्यांचं जे आहे ना ते पूर्ण समजा टी एस आणला टीएस आणला टी एस आणला मग आसिफ कोण लागला मधी आसिफ कोण लागला ते नाही टी एस आण तो शासनाचा कर्मचारी आहे का तो तो टीएस ला गेला होता म्हणून दुसरं काही आता आसिफचा आणि नगरपालिकेचा काय आहे तो कॉन्ट्रॅक्टर आहे कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे का टी एस आणायचं कॉन्ट्रॅक्टर आहे ना मग तुम्ही टेंडर काढा तो पास होईल अजून पाच महिने जातील क्लोज करा उद्या उद्याच्या उद्या आठ दिवस आहे परत तुमच्याकडे पैसे भरून आता परत पैसे बघा तुम्ही परत थोडे पैसे राहिले भरायचे बाकी परत तुम्ही एक पत्र दिलं होतं त्या पत्रानुसार ते पण भरून झाले हा राठोड यांच्या घरापासून गटर बांधणे हा एक मिनट तुझ्याकडे आहे ती फाईलच काही तुम्हाला तुमचा व्हॉट्सअप आहे का या या नंबरला हाय ना, ना। है। मी वाणी बोलतोय सिटी इंजिनियर उद्या उद्या आम्हाला आहे ना उद्या आहेत का गायकवाड नाही सतीशने पाठवलेलं आहे हां सतीश किंवा गायकवाड बर काय राहिले आहे तुमच्याकडनं टी द्यायचं राहिलेलं आहे फॉलोअप फॉलोअप सतीशच घेतोय ना हां साहेब दोनच मिनटं साहेब हां नाही पाय तुमच्याकडन राहिले ना त्याचे पैसे भरायचे होते बघा उरलेले वाडीव अमाऊंटचे हा वाडीव अमाऊंटचे पैसे राहिलेले ते पण भरून झाले हा उद्या द्या पण उद्या मी अविनाशला पाठवतो सकाळी उद्या आहेत ना तुम्ही दोनच दोनच मिनट बघतो उद्या पाठवतो उद्या द्या आम्हाला सतीश नाही अविनाश येणारे उद्या